नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन मतदान कार्ड लिस्ट डाउनलोड कशा प्रकारे तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये करू शकता, म्हणजे जे काही अपडेटेड वोटर लिस्ट आहे, अपडेटेड मतदान यादी तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या गावाची कशा प्रकारे डाउनलोड करता येईल. तर या ठिकाणी तुम्हाला अपडेटेड voter list download करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी तुमच्या ब्राउझरमध्ये म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला या ठिकाणी वोटर ई रोल डाउनलोडचा ऑप्शन तुम्हाला सर्च करायचं आहे आणि या ठिकाणी या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलचा लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इलेक्टोरल रोलचा ऑप्शन दिला जाईल. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं या ठिकाणी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे जिल्हा सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची असेंब्ली जे असेल ते असेंब्ली या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट लँग्वेज या ऑप्शनमध्ये तुम्हाला मतदान यादी मराठीमध्ये हवं आहे का हिंदीमध्ये का इंग्लिशमध्ये हे तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे. रोल टाईप, या रोल टाईपमध्ये बघा ड्राफ्ट रोल दिला आहे, जे की ड्राफ्ट रोलमध्ये जे आहे काही चेंजेस केले असतील, काही मतदान जो कोणी मतदाता आहे आपल्या मतदान कार्डमध्ये काही चेंजेस केले असतील किंवा नवीन काही ॲड केले असतील तर या ड्राफ्टमध्ये येतील. आणि या ठिकाणी जे फायनल आहे, फायनल रोलमध्ये तुमचे पूर्ण जे काही नवीन जुने जे काही वोटर्स आहेत, वोटर लिस्ट जे आहे फायनल रोलमध्ये येईल. आणि त्यानंतर या ठिकाणी जनरल इलेक्शन विधानसभा याची देखील तुम्ही या ठिकाणी इलेक्शन लिस्ट डाउनलोड करू शकता. त्यानंतर सप्लिमेंटचा ऑप्शन दिला आहे, जे की सप्लिमेंटमध्ये जर नवीन कोणते मतदाता ॲड झाले असतील, काही चेंजेस केले असतील तर सप्लिमेंटमध्ये जे आहे सप्लिमेंटचं तुम्हाला सेपरेट जे आहे पेज दिला जाईल. परंतु आपल्याला आता मतदान लिस्ट जी आहे कोणती डाउनलोड करायची आहे तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी फायनल रोल हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे नवीन इलेक्शन लिस्ट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला फायनल रोल हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट या ऑप्शनमध्ये तुम्हाला कोणत्या असेंब्लीचा म्हणजे तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. जसं की तुमचं जे कोणतं गाव असेल त्या गावाचं नाव टाकल्यानंतर या ठिकाणी पार्ट नंबर येईल आणि त्या गावाचं नाव येईल. तुम्हाला कोणत्या पार्टचं या ठिकाणी डाउनलोड करायचं असेल ते पार्ट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. पार्ट सिलेक्ट केल्यानंतर कॅप्चा टाका आणि डाउनलोड सिलेक्टेड PDF या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तुमच्यासमोर या ठिकाणी स्टेटस इन प्रोग्रेस, स्टेटस progress या ऑप्शनमध्ये तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन दिला जाईल, जे की तुम्हाला या ठिकाणी तुमचं PDF download करायचं आहे, म्हणजे तुमचा voter list download करायचं आहे. voter list download झालेलं या ठिकाणी तुमच्या डाउनलोडच्या ह्याच्यात जायचं आहे आणि इथून तुम्हाला तुम्ही जे PDF download केलात त्याला या ठिकाणी ओपन करू शकता. जे की या ठिकाणी तुम्हाला डिटेल्स रिव्हिजनमध्ये या ठिकाणी कोणत्या इयरचं तुम्ही डाउनलोड केला आहे आणि डेट ऑफ पॉप्युलेशन हे इलेक्शन लिस्ट जे आहे म्हणजे मतदाता सूची जी आहे हे कोणत्या तारखेचं आहे, म्हणजे त्या तारखेपर्यंतचं हे लिस्ट आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला कोणत्या गावाचं आहे आणि कोणतं पार्ट नंबर आहे ते देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि यामध्येच तुम्हाला जे आहे यामध्ये तुम्हाला टोटल सिरियल नंबर किती आहेत आणि त्यामधून मेल किती आहेत म्हणजे स्त्री संख्या किती आहे आणि पुरुष संख्या किती आहे आणि टोटल मतदाता किती आहेत याची देखील तुम्ही या ठिकाणी लिस्ट तपासू शकता. या ठिकाणी नकाशा देखील दिला आहे, म्हणजे आपलं जे काही तुम्ही जे डाउनलोड केला त्या गावात त्या गावातलं या ठिकाणी लोकेशन देखील दिलं आहे, म्हणजे त्याचा मॅप आणि या ठिकाणी नकाशा अशा पद्धतीने तुम्ही तपासू शकता. जे लिस्ट असेल मतदाता लिस्ट या ठिकाणी वोटर लिस्टमध्ये या ठिकाणी त्यांचं नाव दाखवेल आणि त्यांचे रिलेटिव्ह म्हणजे हजबंड नेम किंवा वडिलांचं नाव आणि त्यानंतर त्यांचं एज किती आहे, जेंडर काय आहे, हे एवढे डिटेल्स आणि तसेच या ठिकाणी तुमचं मतदान कार्ड नंबर देखील या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. जे की या ठिकाणी फोटो जे आहे पहिले फोटो या ठिकाणी येत होते, परंतु आता फोटो जे आहे काही प्रायव्हसी कारणांमुळे या ठिकाणी फोटो काढून टाकण्यात आले. तर या ठिकाणी तुम्हाला विदाऊट फोटो या ठिकाणी तुम्हाला हे लिस्ट तुम्हाला डाउनलोड करता येईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घर बसल्या तुमच्या गावातील किंवा तुमच्या असेंब्लीचे तुम्ही इझिली तुमचा मतदान लिस्ट जे आहे तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला मतदान यादीमध्ये जर नाव जोडायचे असेल म्हणजे नवीन मतदानमध्ये तुम्हाला जर ॲड करायचे असेल तर नवीन मतदान कार्ड कशा प्रकारे काढू शकता आणि जर मतदान कार्ड काढल्यानंतर तुम्हाला काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही दुरुस्ती कशा पद्धतीने करू शकता याची देखील व्हिडिओ बनवला आहे. ते व्हिडिओ पाहून तुम्ही सहजरित्या जे आहे ते मतदान कार्ड दुरुस्त करू शकता आणि नवीन मतदान कार्डसाठी तुम्ही अर्ज देखील करू शकता. त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही ते पाहून सहजरित्या करू शकता. या मतदान कार्ड लिस्ट डाउनलोड करण्यामध्ये काही अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम होत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल. या व्हिडिओमध्ये मतदान लिस्ट कशा प्रकारे डाउनलोड करता येईल हे समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. तर चला मग मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.